नमस्कार, मी सादिक शेख, संस्थापक अध्यक्ष, भ्रष्टाचार विरोधी मंच, महाराष्ट्र राज्य. आज या ठिकाणी माझा बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. 11/6/2025 पासून या ठिकाणी माझा बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. सोलापूर शहरातील व तसेच सोलापूर जिल्ह्यातील अवैधरित्या रक्त संकलन करणारे Mahatma Basaveshwar blood bank, Akshay blood bank, Siddheshwar blood bank, Medicare blood bank, Shivshambho blood bank व तसेच अथर ब्लड बँक या सर्व ब्लड बँकांची चौकशी करून यांच्यावर कारवाई करा म्हणून मी दिनांक 27/9/2024 व त्याचबरोबर 9/4/2025 व तसेच अनेक वेळा अन्न औषध प्रशासन विभाग यांच्याकडे तक्रारी अर्ज देऊन, निवेदन देऊन देखील आजपर्यंत अन्न औषध प्रशासन विभागाच्या वतीने कुठलीही कारवाई झाली नाही म्हणून दिनांक 11/6/2025 पासून या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलनाची सुरुवात केली आहे. दिनांक 11/6/2025 रोजी या ठिकाणी अन्न औषध प्रशासन विभागाच्या वतीने मला एक पत्र प्राप्त झाला. त्यामध्ये अन्न औषध प्रशासन विभागाच्या वतीने या पत्रामध्ये असं सांगितण्यात आलं आहे की सिद्धेश्वर ब्लड बँक या ब्लड बँकाला सदर संस्थेची मंजुरी परवाना तपासणी करून या अनुषंगाने कारणे दाखवा नोटीस तसेच मेडिकेअर ब्लड बँक याच्यावर देखील सदर संस्थेची मंजूर परवाना तपासणीच्या अनुषंगाने कारणे दाखवा नोटीस बजावून 30 दिवस एवढ्या कालावधीसाठी निलंबित केले आहे. मल्लिकार्जुन ब्लड बँक सदर संस्थेची मंजुरी परवाना अनुषंगाने तपासणी करणे व त्याचबरोबर कारणे दाखवा नोटीस बजावून 30 दिवस अशा प्रकारे Basaveshwar blood bank, Kurdwadi blood bank, Kamla Bhavani centre Karmala, Pandharpur blood bank व त्याचबरोबर शिवशंभू ब्लड बँक या सर्वांना अशाच पद्धतीने कारणे दाखवा नोटीस 30 दिवसासाठी दिली आहे. अशा पद्धतीने अन्न औषध प्रशासन विभागाने मला पत्र दिलेलं आहे. या पत्रामध्ये चौकशीचा अहवाल नाही, या ब्लड बँकांची चौकशी झाली म्हणून अशा पद्धतीने देखील कुठला अहवाल मला देण्यात आलेला नाही. अन्न औषध प्रशासनाच्या वतीने अशा सांगण्यात आले आहे की या कार्यालयात एकूण 5 औषध निरीक्षकांची पदे मंजूर आहे.
सध्या या कार्यालयात एकही औषध निरीक्षक कार्यरत नसून पुणे कार्यालयातील एक औषध निरीक्षकांना त्यांच्या पुणे कार्यालयातील कारभार सांभाळून सोलापूर व तसेच संपूर्ण जिल्ह्यासाठी अतिरिक्त कारभार सोपवण्यात आला आहे. अशा पद्धतीने अन्न औषध प्रशासनाच्या विभागाच्या वतीने मला पत्र देण्यात आलेलं आहे. या पत्रामध्ये जे मी मागणी केली आहे, माझी मुळात मागणी अशी आहे की सोलापूर शहरातील व जिल्ह्यातील समाजात उत्कृष्ट कामगिरी करणारे सण उत्साह व अनेक विषयावर जे रक्तदान शिबिर घेतली जातात, त्या रक्तदान शिबिरामध्ये भेटवस्तू, गिफ्ट अशा पद्धतीने लालच दाखवून जे रक्त संकलन करण्यात येत आहे, या रक्त संकलन करणारे हे बँकावरती कारवाई करा म्हणून, यांची चौकशी करा म्हणून मी मागणी केली आहे. कारण पुणे प्रशासन विभाग व सोलापूर प्रशासन विभाग जे बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये पुणे प्रशासन विभागाने ताशेरे ओढले यांच्यावर. पुणे प्रशासन विभागाने एक GR काढलेला आहे, ते भेटवस्तू व गिफ्ट देऊन लालच दाखवून, आमिष दाखवून जे रक्त संकलन करणारे ब्लड बँक आहे यांच्यावर तात्काळ बंदी लावलेली आहे. परंतु सोलापूर शहर जिल्ह्यात आजपर्यंत अशाच पद्धतीने भेटवस्तू, गिफ्ट, लालच दाखवून रक्त संकलन करण्याचं काम खूप मोठ्या पद्धतीने सुरू आहे. कुठल्याही पद्धतीने कारवाई न करता, कारवाईचा अहवाल न देता, आमच्याकडे अन्न निरीक्षक नाही, आमच्याकडे मनुष्यबळ कमी आहे, अशा पद्धतीने उडवाउडवीचे उत्तर देऊन आमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न या ठिकाणी अन्न औषध प्रशासनाच्या विभागाच्या वतीने होत आहे. त्यासाठी माझी मागणी एवढीच आहे की सोलापूर शहर जिल्ह्यातील अवैधरित्या भेटवस्तू, गिफ्ट देऊन ज्या पद्धतीने शासनाच्या GR ला डावलून जे रक्त संकलन होत आहे, जे ब्लड बँक भेटवस्तू देऊन रक्त संकलन करत आहे, कारण मी रक्तदात्यांना विनंती करतो की तुम्ही ज्या ब्लड बँकांना रक्त देत आहे त्या ब्लड बँकांची तुम्ही चौकशी केली आहे का? तुम्ही जे रक्त देत आहे ते रक्त कुठल्या पद्धतीने कुठल्या माणसाला जात आहे? तुम्हाला आमिष दाखवून, तुम्हाला भेटवस्तू देऊन तुमचं जे रक्त आहे त्यामध्ये 90% प्लाझ्मा हे लोक काढून लाखो रुपयाचा भ्रष्टाचार या पद्धतीने करत आहे. आणि हे भेटवस्तू जे दिले जात आहे, या भेटवस्तूमध्ये, गिफ्टमध्ये जे मंडळ आहे, जे सामाजिक संस्था आहे, समाजातील उल्लेखनीय कामगिरी करणारे जे लोक आहे, जे आपल्या वाढदिवसानिमित्त, सण उत्साहानिमित्त जे ब्लड बँकाला बोलून रक्त संकलन करण्यासाठी रक्तदान घेतले जातात, त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने हे संस्थेच्या माध्यमातून, मंडळाच्या माध्यमातून भेटवस्तू दिली जात नाही. आपल्याला मी सांगू इच्छितो, हे भेटवस्तू हे ब्लड बँकाच्या वतीने दिले जातात. याच्यावरती आमची मागणी आहे. काल रात्री एक रक्तदात्याने मला फोन केला होता. फोनवरती त्यांनी विचारला की तुमचं रक्तदान कुठे सुरू आहे. त्याला मी सरळ पद्धतीने असं सांगितलं की बाबा, तुम्ही रक्तदान केलेलं आहे 2 वेळेस, परंतु तुम्ही आजपर्यंत त्या बँकेला जाऊन रक्ताची पोच आणली का? त्याने सरळ म्हणला की मी आतापर्यंत ते रक्ताची पोच आणली नाही आणि जे मी ज्या ज्या ठिकाणी रक्त दिलेलं आहे त्या त्या ठिकाणी मी गिफ्ट आणि भेटवस्तू घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने रक्त संकलन अवैधरित्या होत आहे. या सर्व गोष्टीवर या ब्लड बँकाची चौकशी करून यांच्यावर कारवाई करा म्हणून मी मागणी केलेली आहे. जोपर्यंत या बँकावर कारवाई होत नाही, अवैधरित्या रक्त संकलन करणारे ब्लड बँकाची चौकशी होत नाही, तोपर्यंत मी माझं आंदोलन सोडणार नाही. अशाच पद्धतीने बेमुदत धरणे आंदोलन माझा या ठिकाणी सुरू राहणार आहे. त्यावेळेस आपल्या चॅनलच्या माध्यमातून गवाही देतो.